अचानक फोन वाजला. राणीताई लगबगीने तो फोन उचलण्यासाठी जाऊ लागल्या. फोन त्यांच्या सुनचा श्वेताचा होता. श्वेता तिकडून बोलत होती की आम्ही आज येऊ शकणार नाही आई, आम्ही माझ्या माहेरी आलो आहे, त्यामुळे तुम्ही आमची वाट पाहू नका. सुनबाईने फोन ठेवला आणि सासूबाईला साधं विचारलं सुद्धा नाही की तुम्ही कसे आहात, बरे आहात का, काय पण विचारलं नाही. गेल्या पंधरा दिवसापासून राणीताई त्यांच्या मुलाची आणि सुनेची वाट पाहत होत्या. गेल्या एक वर्षापासून त्यांनी त्यांच्या मुलाला पाहिलं नव्हतं. पंधरा दिवसापूर्वी त्यांच्या मुलाचा फोन आला होता की आम्ही येणार आहे, त्यामुळे राणीताई खूप उत्साहित होत्या. परंतु सुनबाईचा श्वेताचा फोन झाल्यानंतर त्या एका जागी शांत बसल्या आणि त्यांच्या डोळ्यातून आपोआपच अश्रू आले. पंधरा दिवसापासून राणीताईचे डोळे दरवाजाकडे लेकाच्या वाटेकडे लागले होते. जर यायचंच नव्हतं तर आईला आशा कशामुळे लावली असेल देव जाणे. आज श्वेता आणि राणी ताईचा मुलगा मिहीर येणार होते, परंतु अचानक सुनबाईने असा बॉम्ब फोडला की त्यांच्या पुढे राणीताईला काहीच बोलू शकल्या नाही. दीड वर्षापूर्वी श्वेता आणि मिहीरचं लग्न झालं होतं. लग्न झाले की लगेच तो आपल्या बायकोला घेऊन दिल्लीला कामाला गेला. लग्नाच्या अगोदर सुद्धा तो दिल्लीलाच कामाला होता, परंतु सुट्टी असल्यावर कधी मध्ये आईला भेटायला तो नक्की यायचा. पण आता मिहीर तसा राहिला नव्हता. श्वेता ही तिच्या आई वडिलांची एकुलती एक मुलगी होती. तिला एक छोटा भाऊ होता. साहजिक सुट्टी असली की श्वेता आपल्या नवऱ्याला घेऊन तिच्या माहेरी जायची, नाहीतर कुठेतरी फिरायला जायची. सासरी फक्त श्वेताची सासूबाई राणीताई होत्या. तरी पण श्वेताला आपल्या सासरी का जावे वाटत नव्हते काय माहीत. राणीताईला वाटत होते की कमीत कमी लग्न झाल्यावर तरी सुरुवातीला मला भेटायला आले असते तर चाललं असतं, परंतु लग्न झाल्यापासून असं काय झालं आहे की ते आपल्या आईला विसरलं आहे. मी माझ्या सुनाचं आणि मुलाचं मन दुखवेल असं काहीच बोललेले नाही, परंतु दोघांना आईसारखी माया लावली आहे. पण दोघे त्यांच्या मायेचा फायदा घेत होते हे नक्की आहे की राणीताई विचारात बुडाल्या होत्या. एक वेळेस सुनाला येऊ वाटत नाही, मला भेटू वाटत नाही हे मी समजू शकते, कारण का सासू सून हे नातं पहिल्यापासूनच न पटणारं आहे. ते एक ठीक आहे, परंतु मिहीरला काय झालं? तो आपल्या आईला भेटू शकत नाही का? विचार करता करता आईचं काळीज रडायला लागलं. हक्काचा माणूस जवळ असल्यावर कुठल्या पण परिस्थितीला सामोरे जातो. तेव्हा राणीताईची मैत्रीण जी शेजारीच राहत होती, विशाखा, ती आली आणि पाहिलं की राणीताई उदास आहेत. नक्कीच यांना काहीतरी झालं आहे. त्या राणीताईला समजू लागल्या की ताई, मला माहीत आहे मिहीर तुमचा एकुलता एक मुलगा आहे, तुम्हाला त्यांची आठवण येणं स्वाभाविक आहे, पण मी तुम्हाला एक सांगू इच्छिते, तुम्ही तुमच्या सुनकडून आणि मुलाकडून कोणतीही अपेक्षा ठेवू नका. विशाखाताई, तुम्ही हे काय बोलत आहात? मी माझ्या मुलाला कसं विसरून जाऊ? तो माझा मुलगा आहे. अहो ताई, मी विसरून जावा असं म्हणतच नाही. मी फक्त म्हणते की त्यांच्याकडून तुम्ही काही अपेक्षा ठेवू नका, कारण आपण एखाद्याकडून अपेक्षा ठेवतो आणि त्या अपेक्षा त्यांनी पूर्ण नाही केल्या तर आपल्याला खूप त्रास होतो. तसेच तुम्ही त्या त्यांच्याकडून अपेक्षा केली होती की मुलगा आणि सून येतील, परंतु ते दोघे आले नाहीत. त्यामुळे तुमचं मन किती दुखवलं आहे हे तुम्हाला माहीत आहे आणि ते दुःख मी समजू शकते. त्यामुळे राहिलं आयुष्य हे आपल्या मर्जीने आपल्या हक्काने जगायचं, कुणाच्या अधीन राहायचं नाही. आपल्याला ज्या गोष्टी आपल्याला करायला भेटल्या नाहीत त्या गोष्टी करायच्या. तुम्ही तुमच्या आवडीनिवडी जपा. जसं की मला थिएटरमध्ये जाऊन चित्रपट पाहण्याचा शौक आहे, परंतु नवरा, घर, दार, मुलं यांच्यात अडकल्यामुळे मला हे शक्य झालं नाही. परंतु आता तसं होत नाही. आता मी चित्रपट रिलीज झाला की लगेच मी तो चित्रपट पाहून येते. आता मी माझी सारी हौस पूर्ण करते. आणि हो, आम्ही आता उद्या संध्याकाळी अयोध्याला रामदर्शनाला जाणार आहोत, त्यामुळे तुम्हाला यायचं असेल तर सांगा. असं पण एक तिकीट शिल्लक आहे. एक जणीची अचानक तब्येत खराब झाली, त्यामुळे तिकीट शिल्लक आहे. आम्ही मैत्रिणी मैत्रिणी जाणार आहोत, तुम्हाला यायचं असेल तर सांगा. पण विशाखाताई, तुम्ही तर तुमचा मुलगा आणि सुनेसोबत राहत आहात, मग तरी पण तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? बरोबर आहे ताई, तुम्ही विचारलेला प्रश्न, कारण का मी माझ्या मुलासोबत राहते, परंतु मला सुद्धा आता स्पेस पाहिजे आहेत. घरदार सांभाळून आयुष्यभर नुसता जीव रडकोंडीला आला आहे. जग कसं आहे, जगाची सुंदरता मला पाहायची आहे, त्यामुळे मी माझ्या स्वतःसाठी जगत आहे. आणि माझी सून आणि माझा मुलगा कोणतेच बंधने घालत नाहीत. काही बायकांना लहानपणापासूनच कोणाचा ना कोणाचा तरी दबाव असतोच. लहान असताना वडील, वयात आल्यावर भाऊ, लग्न झाल्यावर नवरा आणि म्हातारापणात मुले, या सगळ्या माणसात आपण कधी आपलं आयुष्य जगायचं? आपल्याला जे पाहिजे ते करायचं. आपल्याला चान्स भेटला नाही. विशाखाताई काय बोलत आहात हे सगळं आता राणीताईच्या मनात आलं.
आणि त्यांना समजले सुद्धा. शेवटी कधीपर्यंत आपल्या मुलाची आणि सुनेची वाट पाहणार? आपल्याला फक्त आशा लावतात आणि येत नाही. राणीताई विशाखाताईला म्हणाल्या की मी तुमच्या संग यायला तयार आहे रामदर्शनाला. जायचं कधी, माझ्या मुलाला भेटायला जाणार आहे, मी तिथूनच स्टेशनला येईल. विशाखाताईंना सुद्धा त्यांची अट मान्य झाली. मग नंतर विशाखाताई आणि राणीताई दोघेही पण शॉपिंग करण्यासाठी गेल्या आणि राणीताई आपली बॅग भरून त्या दुसऱ्या दिवशी श्वेताच्या माहेरी पोचल्या. तेव्हा बाहेर श्वेताचे वडील झाडांना पाणी घालत होते. त्यांनी जेव्हा राणीताईला पाहिलं तेव्हा ते पण त्यांना पाहून आश्चर्यचकित झाले. ताई, तुम्ही अचानक कसं काय आल्या? सर्व काही ठीक आहे ना? तुम्ही तर येऊन आम्हाला सरप्राईज दिलं. इथे अशा उभा का? चला आतमध्ये. श्वेताचे वडील राणीताईला आतमध्ये घेऊन आले. घरात हॉलमध्ये श्वेता, मिहीर आणि श्वेताचा भाऊ सगळेच बसले होते. श्वेताची आई किचनमध्ये काम करत होती. अचानक राणीताईला पाहून मिहीर आणि श्वेता दोघे पण आश्चर्यचकित झाले. मिहीर बाळा, मला तुला पाहावंसं वाटत होतं म्हणून मी इथे आली आहे. मी विचार केला की माझी दोन्ही लेकरं बरी आहेत का ते एकदा पाहावे. श्वेता म्हणाली की आई, तुम्ही हे काय बोलत आहात? आम्हा दोघांना काय झालं आहे? आम्ही दोघं तर ठीक आहो की. आ सॉरी सॉरी, मला असं विचारायला नव्हतं पाहिजे होतं, चुकलं माझं. राणीताईपाशी खूप मोठी बॅग होती. ती पाहून त्यांचा मुलगा मिहीर म्हणाला की आई, तुला कुठे जायचं होतं का? एवढी मोठी बॅग घेऊन आली आहे. हो बाळा, मी माझ्या मैत्रिणीसोबत अयोध्याला चालली आहे. त्यामुळे म्हटलं की एकदा मुलाला आणि सुनाला पाहावं आणि मग नंतर इथून स्टेशनला जावं आणि मग आम्ही सगळे मिळून तिथून अयोध्याला जाणार आहोत. राणीताईचे बोलणे ऐकून सगळे त्यांच्याकडे पाहू लागले. असं काय अर्जंट होतं की बॅग घेऊनच या इथं श्वेताच्या माहेरी आली असतील. त्यामुळे श्वेताच्या माहेरच्यांना लोकांना हे काय पटलं नाही. श्वेता मध्येच म्हणाली, आई हे कधी ठरलं? तुम्ही तर आम्हाला आता काहीच सांगत नाही. अचानक तुम्ही प्लॅन बनवायला लागला की काय? सुनबाई, मी तुला काय सांगू आणि कशामुळे? आणि तू माझा फोन उचलती कुठे? तुझं काम असेल तर तेवढ्यापुरतंच तू मला फोनवर करते आणि ते पण मोजकंच बोलून फोन ठेवते. मला बोलायची तू संधीच देत नाही. आणि मिहीर म्हणशील तर तो तर साधा माझा फोन आला आहे म्हणून पाहत सुद्धा नाही, आपल्या आईला फोन सुद्धा करत नाही. म्हणून म्हटलं डायरेक्ट जाऊन भेटावं. श्वेताची वहिनी म्हणाली, आई तुम्ही इथे बसा, मी तुमच्यासाठी गरमागरम चहा बनवून आणते. श्वेताच्या वहिनीच्या आग्रहाखातीर राणीताई बसल्या.
श्वेताचा भाऊ म्हणाला, आई तुम्ही अचानक कसं काय चालला? तुमचा आधीच प्लॅन झाला का? अचानक झाला. अरे बाळा, तुला काय सांगू, घरात एकटी फार बोर होते. त्यामुळे विचार केला की जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत फिरून यावं. आणि मिहीर पण खूप दिवसापासून आला आहे. वर्ष झालं मी माझ्या मिहीरला पाहिलं नव्हतं, म्हणून एकदा पाहायचं होतं मला त्याला. श्वेताची आई म्हणाली, ताई तुम्ही काय बोलत आहात? वर्ष झालं? अहो गेल्या चार महिन्यापूर्वीच तर मिहीरराव आणि श्वेता आले की. मला श्वेताने सांगितलं होतं की आम्ही सासूबाईपाशी चाललो आहोत. मग तुम्ही खोटं का बोलत आहात की वर्ष झालं? मी माझ्या मुलाला पाहिलं नाही. अहो श्वेताच्या मम्मी, गेल्या चार महिन्यापूर्वी मिहीर आणि श्वेता माझ्याकडे आले नव्हते. ते दोघं फिरण्यासाठी दुसरीकडे गेले होते. तसं लग्न झाल्यावर आजकाल मुली परक्या होतात, तसंच आजकाल लग्न झाल्यावर सुद्धा मुले परके झाले आहेत. ताई, कोण म्हटलं की लग्न झाल्यावर मुलीचंच हक्कदार बदलतात, मुलाचे सुद्धा हकदार बदलतात की. जाऊ द्या, मला या गोष्टीत काही वाटत नाही. ते दोघं आपली लाईफ एन्जॉय करत आहेत. आपण पण त्यांच्या आयुष्यात ढवळाढवळ करायची नाही. म्हणून मी ठरवलं आहे की आजपासून जेवढं माझं आयुष्य आहे तेवढं मी आनंदात घालवणार आहे. माझ्याकडे बँक बॅलन्स पण चांगला आहे, मी तो जपून ठेवला आहे. म्हटलं मुलाला उपयोगी पडेल. परंतु त्या दोघांना माझी काहीच काळजी नाही. त्यामुळे मी तो पैसा फक्त स्वतःसाठी आणि एखाद्या गरजू माणसासाठी वापरणार आहे. त्यामुळे मला एक रुपयाची सुद्धा आता कोणाकडून अपेक्षा नाही. राणीताईने एकदा आपल्या मुलाकडे पाहिलं, पण त्याची नजर खाली होती. श्वेताची आई श्वेताला म्हणाली, श्वेता, हे काय ऐकत आहे मी? वर्ष झालं तू तुझ्या सासरी गेली नाही. तुला लाज वाटत नाही का ग? एकट्या सासूला असं एकटीला सोडताना? आणि मला का खोटं बोलली की चार महिन्यापूर्वी मी सासूबाई पाशी आहे? श्वेताने लाजेने आपली मान खाली घातली. अगं मूर्ख मुली, एका मुलाला त्याच्या आईपासून लांब ठेवतेस, किती मोठा गुन्हा करत आहेस, समजलं का तुला? आम्ही तुला हेच संस्कार दिले आहे का? त्यांच्या मुलाला त्यांच्या आईला भेटू देत नाही. अगं कमीत कमी त्यांना फोनवर तरी व्यवस्थित बोलायचं की. काय पद्धत आहे ही? राणीताई म्हणाल्या, अहो ताई, यात फक्त श्वेताची चूक नाही, ह्यात चूक माझ्या मुलाची सुद्धा आहे. त्याने सुद्धा कधी मला भेटण्याचा प्रयत्न केला नाही किंवा फोन करण्याचा प्रयत्न केला नाही. जर त्याला खरंच आपल्या आईची काळजी असती तर त्याने काही पण करून भेटला असता किंवा फोन करण्याचा प्रयत्न केला असता.
परंतु तो त्याच्या दुनियेत आता खुश आहे. तर ह्यामध्ये फक्त श्वेताची चूक नाही. एकदा मला मुलाला पाहायचं होतं, त्यामुळे मी आली आहे. आता मी मिहीरला पाहिलं आहे, मी आता जाते, थोड्याच वेळात माझी गाडी येईल, असे बोलून राणीताई उभ्या राहिल्या. तेव्हा मिहीर आणि श्वेताने त्यांचा रस्ता अडवला. त्यांनी त्यांची माफी मागितली आणि ते दोघं स्वतः राणीताईला स्टेशनला सोडायला आले आणि त्यांना वचन दिले की यापुढे अशी चूक होणार नाही. आम्ही आता तुम्हाला आमच्यासोबत घेऊन जाणार आहे, त्यामुळे तुम्ही लवकर या, आपण सगळे सोबत दिल्लीला जाऊ. सासूबाई पण हसत आपल्याला फिरायला गेल्या. शेवटी आईचं काळीज लई दिवस आपल्या लेकरापासून नाराज होत नाही. कोणी माफ करो या नको, परंतु आई वडील नेहमी आपल्या मुलाच्या चुकीला माफ करत असतात. पण खरं तर आजच्या मुलामुलींना सर्व काही भेटूनही ते आईबाबाचं महत्त्व विसरत चालले आहेत. काळ बदलतोय तसं आईबाबासुद्धाचे जे संबंध आहे आजकालच्या मुलींचे तेही बदलताना दिसत आहे. तो आदर, ती नम्रता या गोष्टीची कमतरता भासायला लागली आहे असं वाटतंय. जसे जसे मुला मुली मोठे होत चालले आहेत तसं आईबाबांच्या सोबतचे ते बोलणं बसणं कमी होत चाललंय. जे निर्णय घ्यायचे असतात मुला मुलींना ते निर्णय जवळच्या मित्रांना ते सांगणं योग्य त्यांना वाटतं, पण आईबाबांना नाही वाटत. का ते बोलतील, रागवतील, त्यांना त्यात काही कळत नाही, अशी त्यांच्या मुलामुलींची स्थिती होत चालली आहे. आणि यातच आईबाबाचे महत्त्व आपण विसरत चाललो आहे असं वाटतंय. आपल्यापेक्षा जास्त पावसाळे त्यांनी पाहिले काय योग्य आहे की नाही हे त्यांना चांगलं माहीत नाही, तरी आज आपण त्यांना बोलून देत नाही. बोललेले तर त्यांना आपल्याला त्रास वाटतो, सहन होत नाही, कारण बदलत्या वेळेत आपण बदललो आणि त्यांचा त्रास होतो, म्हणून त्यांना आपण वृद्धाश्रमात ठेवतो. का तर ते नसले की आपलं आयुष्य असं मोकळं, आपण आपल्या मनाचे राजे. खरं तर त्यांनी असे दिवस पाहायला आपल्याला जन्म दिलेला नसतो, पण आपण त्यांचा मानेचा विचार करतो, त्यांना भावना आपल्या कुठे समजून घेतो. आई बाबा हे दोघंच असे व्यक्ती आहेत जे आपल्या प्रत्येक गोष्टीत सोबत असतात, तेच आपल्या जवळ असतात, पण आपण त्यांना आपल्या जवळचं समजत नाही. त्यांनी स्वतःचे पंख कापून आपल्याला पंख उडायला शिकवतात. त्यांना आज आपण महत्त्व देत नाही. खरं तर आई बाबा हे दोघंच असे आहेत, या विश्वावर त्यांची जागा कोणी घेऊ शकत नाही आणि हेच आजचे मुलामुली विसरत चालले आहे. कथा आवडल्यास लाईक शेअर करा आणि अशा नवनवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा.